सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता मी आणि आथू चाललोय. पहिलं गॅसची टाकी भरायची आम्हाला आणि मग जायचं आहे आम्हाला हॉटेलवर. मग हॉटेलवरती गॅसची टाकी ठेवून बाकीचं मटेरियल घ्यायला जुन्नरला जायचं, कारण की आज आहे आपल्याकडे तीस ते चाळीस लोकांचा प्रोग्राम. तर चला आता आम्ही पहिलं आता गॅसची टाकी भरून निघतो हॉटेलवर. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आज दिवसभरात काय काय घडते हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज वटपौर्णिमा आहे, पण मुहूर्त सकाळचा निघून गेला. आता दुपारी एक मुहूर्त आहे, तर ह्या सगळ्या लेडीज गँग दुपारी जाणार आहे. आपल्याला काही थांबता येणार नाही, कारण की हॉटेलवर गडबड आहे. चला आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. मित्रांनो, आत्ताच पोहोचलोय आता मामाच्या गावात आपल्या हॉटेलवर. आता फॅब्रिकेशनचं काही काम चालू आहे आपलं, ते तुम्हाला दाखवतो. पत्रे टाकायचं काम चालू आहे मागं शेडच्या, म्हणजे मग ते आपल्या रूम्स लय पटापट आपण काम चालू केले, कारण की थोडंसं एक दोन महिन्यात चालू झालं की पावसाळ्यात आपल्याला चांगले कस्टमर असतात रूम्ससाठी, त्याच्यामुळे चालू केले. चला आता जुन्नरला पण जायचंय, पण आथू आधी पहिला किरणला न्यायला गेलाय, कारण की किरण टँकर घेऊन गेला पप्पांच्या साईडवर. तिकडं पाऊस चालू झालेला आहे नंतर इकडे थोडा थोडा, आणि इकडे एका ठिकाणी ऊन पडले, असं ढग तर आहेच आहे पण ऊन पडले. हम्म झाडाची कटिंग केल्यामुळे जरा मोकळं मोकळं वाटते हा एरिया. चला आता इकडे जिकडे काम चालू आहे तिकडे नेतो तुम्हाला. हे पत्रे आपल्याकडे परवा चाललेले, तुम्हाला मी दाखवलेलं. तर पर्लिंगचं काम झालं असेल बऱ्यापैकी, पर्लिंग मारून झालेले आहेत. आता पत्रा चढवायचा. आणि इथं हे जे आहे इथं पार्टिशन करायचं, जेणेकरून प्रत्येक रूमला वेगवेगळी बाल्कनी आणि रूम पासून आपलं व्ह्यू पहा. म्हणजे रूमच्या बाल्कनीत जर उभं राहिलं तर किती निसर्ग रम्य असा हा व्ह्यू आहे. म्हणजे ह्या रूम पासून आपलं शिवनेरी किल्ल्याचं म्हणजे महाराजांचं पण दर्शन होतं आणि आपल्या गणपती बाप्पाचं पण होतं. चला काय आथू आलेला आहे किरणला घेऊन, तुम्ही पाहू शकता. <laughs> आता आपल्याला जायचंय जुन्नरला. आपल्याला भाजीपाला झालेला आहे पोच. ए दीपक, भाजीपाला ले. ए सगळे दिले ना अक्षय? ये वैसा ही रखा आज क्या ऑर्डर काय अंदर मत रख, इधर ही बाहेर ही रख. हा अक्षय शेट आलेले आहेत भाजीपाला घेऊन. हॉटेलवर पोच सेवा असती शेटची आम्हाला. ऑर्डर आहे आज रे, संध्याकाळी आहे पाच सहा आला. हे काय तिकडेच आता आम्ही बाकीचं मटेरियल आणायला चाललोय.
वातावरण कसं झाले विषय आहे का? चला आता पाहू शकता तुम्ही वातावरण पण. हे रखाय ना दीपक मनी माऊ बघा. ओके हा आतू चला निघायचं आपल्याला जुन्नरला मटेरियल आणायला. मावशी येऊ का जाऊन आम्ही? तो आचारी जर आलाच ना म्हणायचं मटेरियल घेऊन येत आहेत. चला चलो. मित्रांनो, आमचा केपी मार्टवरनं सगळा बाजार घेऊन झालेला आहे आणि इकडं केळी आणि कोबी राहिलेला तो फक्त घेतलाय. आता आलो इथं मामाच्या साईटवर, कारण की आथूला करायच्या होत्या चेकवर सह्या. चला आता हे घेऊन जाऊ. ज्यांचा कार्यक्रम आहे ते आता आहेत मामाच्या गावाला दहा पंधरा मिनिटात. आता जाऊया आपण, डायरेक्ट भेटूया मामाच्या गावात. मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता हॉटेलवर आणि इकडं डेकोरेशनचं काम चालू झालेलं आहे संध्याकाळच्या कार्यक्रमाचं. तुम्हाला दाखवतो आता. इथं आहे प्रोग्राम, डेकोरेशनचं काम चालू झालंय आता.
एक लावतो का दोन साईडचे दोन लावतो.
आणि आतमध्ये रेस्टॉरंट मध्ये फुगे फुगवायचं काम चालू आहे, दाखवतो तुम्हाला आता. इकडं फुगे फुगवायचं काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
सर, त्याला प्राजक्ताच्या बर्थडेचं डेकोरेशन करायला सांगा.
तो तर म्हणलाय केलंय मी. सगळ्यांची कामं चालू आहे, डेकोरेशन वाला आहे, माग स्वयंपाकाचं सुद्धा काम चालू आहे. आपण पण आपली आता कामं करून घेऊ. त्यांना सगळं जे जे लागत होतं ते ते सगळं देऊन दिलेलं आहे आपण. आता आता आपली कामं करून घेऊ बाकीची. इथली फॅब्रिकेशन वाले पण गेलेत, कारण की हवा खूप सुटलेली, पत्रे बसवता येत नव्हते त्यांना व्यवस्थित. ते गेलेत नारंगावला बाकीचं मटेरियल आणायला. संध्याकाळचे वाजले आहेत पाच आणि आमची सगळी कामं उरकलेली आहेत. प्लस जे ते डोहळे जेवणाचा प्रोग्राम आहे त्याचं डेकोरेशन वगैरे पण उरकलेलं आहे. तुम्हाला आता मी दाखवतो त्यांनी कसं डेकोरेशन केलेलं आहे. चला, हे पाहू शकता तुम्ही, इथे आता डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. मामाच्या गावामध्ये जर कोणाला काही प्रोग्राम करायचा असेल तर नक्कीच माझा डिस्क्रिप्शन मध्ये नंबर असतो. आणि खूप छान वातावरण असते इथे, पाहू शकता तुम्ही. म्हणजे ह्या छान वातावरणामध्ये जर प्रोग्राम झाला तर अजून खूप छान वाटतं. बाहेरचं निसर्गरम्य वातावरण पहा तुम्ही. हे असं निसर्गरम्य वातावरण आहे. आपल्याकडे लॉन एरिया पण आहे, पण त्यांचा तीस पस्तीस जणांचा कार्यक्रम असल्यामुळे त्यांनी आपल्या ढाब्यामध्ये सगळं अं, सांगितलं काय अरेंज करा, मग आपण हे सगळं अरेंज केलं ढाब्यामध्ये. आता संध्याकाळचा सातचा प्रोग्रामचा टाइम आहे. अजून आम्हाला ह्या खुर्च्या वगैरे लावून घ्यायच्यात व्यवस्थित इथे तीस पस्तीस. चला तर आता पहिले ह्या खुर्च्या वगैरे लावून घेऊ आणि संध्याकाळी कार्यक्रम कसा होतोय हे जर मला शक्य झालं तर नक्कीच मी तुम्हाला दाखवेल. मित्रांनो, आमची चाललेली गडबड आणि ही मनी आणि मनीची पिल्लं त्रास देत आहेत आता आम्हाला. मला वाटतंय मनू मावला भूक लागली, दूध ठेवू. काय ग मनी, भूक लागली तुला मनू? हम्म, भूकच लागली त्यांना. चला आता त्यांना दूध ठेवूया आपण. चला. कसं आहे पिल्लू हे? गेलं. गाडी गोडी लावती ना ना भूक लागली तुला देतो थांब. मित्रांनो, कार्यक्रमाचे सगळे पाहुणे यायला चालू झालेले आहे आता, हे पाहू शकता तुम्ही. हा निघता का तुम्ही? चालेल चालेल,
बंद करायचं.
माहिती आहे ना?
हो. ते कार्यक्रम झाला, जनरेटर बंद करा. चालू आहे, चालू केलं. टाकी फुल केलेली आहे ना?
बाहेर कार्यक्रम चालू आहे आणि आमची अ, जेवण तयार करायची गडबड चालू आहे. आतमध्येच बसणार आहे जेवण करायला सगळेजण रेस्टॉरंटमध्ये, कारण की पस्तीस तीस पस्तीस जणच आहेत फक्त. आतमध्ये आपल्याला मॅनेज होईल, ॲट अ टाइम सगळ्यांनाच बसूया. आणि खूप छान असा प्रोग्राम चालू आहे, तुम्हाला मी दाखवतो आता. हे पाहू शकता, इकडे प्रोग्राम चालू आहे मित्रांनो. आणि इकडे धनेश शेठ संचेती आणि ते बसलेले आहेत, त्यांच्या घरातलाच प्रोग्राम आहे.
आपल्याला जास्त जवळ नाही जाता यायचा, कॉपीराईट म्युझिक चालू आहे. पण पाहू शकता तुम्ही किती छान प्रोग्राम होतो आणि वातावरण पहा तुम्ही. या अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये जर तुम्हाला कोणताही प्रोग्राम करायचा असेल तर नक्कीच माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, मला संपर्क करा. मित्रांनो, तिकडे कार्यक्रम चालू आहे आणि आपण गार्डनला आज ह्या लाईट लावलेल्या आहेत, पाहू शकतो तुम्ही. खूप छान वाटतात ह्या लाईट लावल्या तर गार्डनला. रोज नाही लावत आपण, कधीतरीच समजा प्रोग्राम वगैरे काय असला तर लावतो. आता तिकडे तुम्ही पाहू शकता डोळे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे, त्यांचं एन्जॉयमेंट चालू आहे. कार्यक्रमापेक्षा ते एन्जॉयच खूप जास्त करतायत, मग त्याच्यामुळे आपण इकडे ह्या लाईट्स पण लावलेल्या आहेत.
बघा ना कसं चाललंय.
हां, किरणनी व्हिडिओ काढलाय.
पाचे एकदा ऍक्शन कर, फोटो काढून रोज येऊ.
मित्रांनो, जेवण उरकलेले सगळ्यांचं, आता फक्त कार्यमालक राहिलेले जेवण करायचे, तर ते आता जेवायला बसलेत. साफसफाई पण सगळी उरकलेली आहे आमची. एकदम छान असा व्यवस्थित कार्यक्रम झाला आपला.
खूप छान असा प्रोग्राम झालाय मित्रांनो इथं. आणि आता सगळे जे गेस्ट होते ते सगळे गेलेले आहेत, मागे पाहू शकता तुम्ही. आता प्रोग्राम संपलेला आहे. एकदम छान, त्यांना जेवण आवडलं, त्यांना प्लेस आवडलं, त्यांना म्हणजे अं, सगळ्याच सगळ्याच गोष्टी आवडल्या मामाच्या गावच्या. आणि परत ज्यांचे कोणाचे प्रोग्राम असेल ते पण इथंच करणार असं ते सांगूनच गेलेत जाताना, इतकं आवडले त्यांना. चला आता दिवसभर जे जे काय काय घडले हे मी तुम्हाला प्रामाणिकपणे दाखवायचा प्रयत्न केला. आता आपण आजचा ब्लॉग इथेच थांबूया, कारण की आता इथे अजून बरंचसं काम आहे आम्हाला. आणि घ- मग आता वाजलेत बघा साडे दहा वाजलेत, इथे बरंच काम आहे. मग वाढवून घरी जायचं, जेवण करायचे, बरंचसं काम आहे अजून. त्याच्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.